नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आता तुम्ही थंबनेलला पाहिलं, चणा डाळ आणि गूळ वापरून ही कुठली रेसिपी, तर आज आपण करत आहोत मस्त गुबगुबीत टम्म फुगलेल्या गव्हाच्या पुरणपोळ्या. जणांना गव्हाची पुरणपोळी नाही ही आवडते, पण करायला जमत नाही, म्हणजेच की वातट होते, पोळी ही फुटते, शिवाय पोळी ही फुगत नाही. पण जर तुम्ही इथं सांगितलेल्या सगळ्या टिप्स फॉलो केल्यात ना, तर अगदी दुसऱ्या दिवशीसुद्धा ओटाने खाता येतील आणि सर्व पोळ्या टम्म फुगणाऱ्या तुमच्या होणार बरे का. तुमची पुरणपोळी ही बिघडू नये ना, म्हणून जे प्रमाण इथं घेतलेलं आहे ना ते सुद्धा तुम्हाला अचूक दिलेलं आहे. आता पुरणपोळी बघा इथं मोडून दाखवले, पुरण बघा कडेपर्यंत गेलेलं आहे, पण व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत बघा. चला तर मग ही पुरणपोळी नेमकी कशी केली वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पुरणपोळी करण्यासाठी आपल्याला हवी इथं चणा डाळ. तर इथं बघा चणा डाळसुद्धा का नाही दोन प्रकारची असते. तर ही बिन पॉलिश केलेली चणा डाळ आहे आणि दुसरी जी असते ना जास्त चमकत असते बघा, ती पॉलिशची चणा डाळ असते. ही बिना पॉलिशची जी चणा डाळ असते ना ती लगेच शिजते बरं का. आता घेतलेली चणा डाळ बघा मोजून घेतले 1 कप भरून इतकी, आणि वजनी प्रमाण सांगायला गेलं तर 225 ग्रॅम इतकी ही चणा डाळ घेतले. आता चणा डाळ चांगली हलक्या हाताने चोळून चोळून आपल्याला 2 ते 3 पाण्यातनं धुवून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर वेळ असेल ना तर एक तासभर ही चणा डाळ अशीच भिजत ठेवला तरीसुद्धा चालेल, पण आत्ता माझ्याकडे वेळ नाही तर मी लगेच ही चणा डाळ शिजायला घालणार आहे. आता बघा पातेल्यामध्ये का नाही 2 ग्लासभर इतकं पाणी ना अगोदरच उकळायला ठेवलं होतं. आता पाण्याला छान उकळी आली की आपण धुवून घेतलेली जी चणा डाळ होती ना ती संपूर्ण घालून घेतलेली आहे. थोडंसं मीठ आणि थोडंसं तेल घातलं म्हणजे डाळ ना आपली लवकर शिजली जाते. जर ते उतू येते असं वाटलं तर झाकण आहे ना जरा अर्धवट ठेवा, म्हणजे उतू येणार नाही. आता पोळीसाठी गूळ बघा हा इथं मी काळा वापरत आहे. जितकी चणा डाळ घेतो ना तितकाच आम्ही तरी गूळ घेतो. म्हणजे चणा डाळ जर 250 ग्रॅम घेतली असेल तर तितकाच गूळ, म्हणजे 250 ग्रॅम इतकाच गूळ घेतो. हा गूळ ना मी मोजून सुद्धा घेतलेला आहे बरं का. आता पुरणपोळी आम्हाला गोड आवडते म्हणून गुळाचं प्रमाण मी बरोबर ठेवते, पण तुम्हाला जर पुरणपोळी जरा गोड कमी हवी असेल तर 200 ग्रॅम गूळ घेतला तरीसुद्धा चालेल. आता चिरून घेतलेला गूळ बाजूला ठेवूयात आणि आपण पोळीसाठी ना कणिक मळून घेऊयात. परातीमध्ये चाळण ठेवले आणि 2 कप इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ बघा आपल्याला चाळून घ्यायचं आहे. कधी कधी जर त्याच्यामध्ये कचरा असला ना तर आपली पुरणपोळी ही फुटण्याचे चान्सेस असतात, त्याच्यामुळे पीठ नेहमी चाळूनच घ्यायचं. आपली पोळी ना अजिबातच फुटू नये असं जर तुम्हाला वाटत असेल तर थोडासाच एक पाव कप इतका मैदा घातलेला आहे बरं का, तो सुद्धा चाळून घेतला आहे. चवीनुसार मीठ घातलं आणि सर्व आता हे पिठामध्ये छान मिसळून घेऊयात. अगदी तुम्हाला मैदा नसेल घालायचा, बिलकुलसुद्धा नाही वापरला तरीसुद्धा चालेल. ह्याच्या अगोदर ना नुसत्या गव्हाच्या पुरणपोळ्यासुद्धा करून दाखवलेल्या आहेत, पण आत्ता थोडंसंच ना चिकटपणासाठी मी इथं पाव कप इतका घातला, अगदी नाही घातला तरीसुद्धा चालेल. जण मैद्याचीसुद्धा पुरणपोळी करतात, पण मैद्याची ना चवीला छान लागत नाही तितकी, पण गव्हाची मात्र चविष्ट छान लागते बरे का. एकदा गव्हाची ही पुरणपोळी नक्कीच करून बघा.
आता पुरणपोळी करत आहोत त्याच्यामुळे पीठ चांगलं मळलेलं असावं. बघा बरं, पीठ जर चांगलं मळलं तरच तुमची पुरणपोळी ही योग्य होणार, जरासुद्धा न बिघडता. पीठ जर नाही चांगलं मळला तर पोळी तुमची वातड होते आणि फुटली जाते. त्याच्यामुळे बघा पाण्याचा हात घेऊन तुम्हाला मर्दून मर्दून हे पीठ करून घ्यायचं आहे बरं का. अगदी तुमच्याकडे वरवंटा असेल त्यांनी हे पीठ कुटून घेतला तरीसुद्धा चालेल. पूर्वी तर पीठ हे कुटूनच घ्यायचे, पण मी हाताने चांगल्या प्रकारे मर्दून घेते ना, नाही तर कुटून घेतलेलं नाही. पण पीठ बघा असं सैलसर मळून घ्यायचं आहे. आता वरून थोडंसं तेल घातलेलं आहे आणि पुन्हा छान असं हे मळून घेऊयात. म्हणजे जे जास्तीचं पीठ आपल्या हाताला चिटकत असेल ना तर ते चिकटणार नाही. पुरण आणि आपलं पीठ जे आहे ना ते अगदी बरोबर असावं बरं का. हे पुरणपोळीसाठी गव्हाचं पीठ आहे ना ते तुम्ही घट्ट जसं चपातीला मळता तसं बिलकुलसुद्धा मळायचं नाही, सैलसर मळायचं आहे. आता मळलेलं पीठ एका बाउलमध्ये काढून झाकण ठेवून आपण बाजूला ठेवूयात. हे पीठ ना 15 ते 20 मिनटं भिजलं पाहिजे तरच आपली पोळी ही न फुटता आणि छान फुगणारी होते. तोपर्यंत बघा आपण इथं डाळ शिजायला घातली होती, तर ह्या पातेल्याच्या वरती ना झाकण ठेवलं होतं, त्याच्यावरती मी पाणी गरम करायला ठेवलं होतं आणि ते ह्याच्यामध्ये टाकत गेले बरं का, एकदा ते दोनदा टाकलेलं आहे. आणि बघा आपली डाळ मस्त अगदी मऊसूद शिजले. डाळ ही पटकन शिजले बरं का, कारण का ही बिना पोलीची डाळ ना लगेच शिजली जाते. मंद आचेवरती ठेवायची, म्हणजे गॅस फास्ट ठेवला तर हे उते येतं आणि बारीक ठेवला तर डाळ लवकर शिजणार नाही, म्हणून मंद आचेवरती ठेवायची. तुम्ही कुकरला डाळ शिजवून घेतलात तरीसुद्धा चालेल. आता डाळ आपली शिजलेली आहे. आता आपल्याला ह्या चाळणीवरती ना अशी काढून घ्यायची. बरेच जण पाणी कमी घालतात आणि पाणी ना ह्या डाळीमध्येच आटून घेतात, पण आम्ही गव्हाच्या पोळीसोबत ना कटाची आमटी करतो, त्यालाच की येळवणीची आमटीसुद्धा म्हणतात. त्याच्यामुळे इथं मी वरून आणखीन गरमच पाणी वापरलेलं आहे कटाच्या आमटीसाठी बरं का. आता डाळ वेगळी आणि पाणी वेगळं आपण केलं. जे येळवणीचं पाणी निघालेलं आहे ना तर ते बाजूला ठेवलेलं आहे आमटी करण्यासाठी. आणि आपली जी डाळ शिजलेली होती ना त्याच्यामध्ये आपण जो गूळ अगोदरच बारीक चिरून ठेवला होता ना तो ह्याच्यामध्ये घालून ना छान प्रकारे असा मिसळून घेतलेला आहे. बघा आपली डाळ बघा ऑलरेडी अगोदर छान मऊसूद शिजलेली आहे, त्याच्यामुळे लगेच इथं मॅश होते. डाळ एकदम मऊसूद शिजवायची बरं का, तरच पोळी ही कडक वातट होत नाही. बरेच जण डाळ थोडीशी अर्धवट कच्ची शिजवतात, मग पुरण करायलासुद्धा खूप त्रास होतो. त्याच्यामुळे एकदम मऊसूद अशीच डाळ तुम्हाला शिजवून घ्यायची आहे. अतिसुद्धा डाळ शिजवायची नाही, नाहीतर गाळ होऊन गळली जाते शिजवून डाळ. त्याच्यामुळे तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे शिजवून घ्यायची आहे. बोटाने एक डाळ दाबून बघायची, अगदी जरासुद्धा गर लागला नाही पाहिजे, मऊसूद डाळ शिजायला हवी. आता हे पातेलं गॅसवरती नेऊन ठेवल्यानंतर बघा हे पूर्णपणे पातळ झालेलं दिसत असेल. घाबरून जायचं नाही, गूळ जसजसा वितळेल ना तसतसं हे पातळ होतं. पण आता मंद आचेवरती आपण जसजसं हे परतत राहणार तसतसं हे घट्ट होणार. बघा इथं आता मी ज्यावेळेस हे ज्या झाराईमध्ये ठेवते तेव्हा तो थांबत नाही, पडतोय. म्हणजे समजायचं आपलं पुरण हे अजून झालेलं नाही, अजून आपल्याला हे हलवत राहावं लागेल. त्याच्यामध्ये थोडंसंच मीठ घातलेलं आहे. गोडाचा जरी पदार्थ करत असलो ना तरीसुद्धा थोडंसं मीठ घालायचं, त्याची चव आणखीन वाढते, फ्लेवर छान यावं ह्याच्यासाठी बघा वेलची, जायफळ, सुंठ, बडीशोप ह्याची ना अर्धा चमच इतकी पूड घातलेली आहे.
सर्व छान प्रकारे परत मिसळून घ्यायचं. हे थोडंसं आपल्याला घट्ट वाटूसपर्यंत. गूळ घातल्यानंतर हे किती पातळ होत गेलं तर सैलसर, पण आता बघा छान प्रकारे हे घट्ट होत गेलं. आता मधोमध इथं झारा ठेवलेला आहे, तो जरासुद्धा पडत नाही, इकडे तिकडे होत नाही. म्हणजे आता समजायचं इथं पुरण आपलं बरोबर झालेलं आहे. बघा डाळीला चरका देत असताना ना किंवा पुरण हे आपण शिजवत असताना गॅस मात्र बारीकच ठेवायचं आहे बरं का, म्हणजेच नाहीतर गूळ असल्यामुळे ना करपलं जातं म्हणून. आता आपण गरम आहे ना तोपर्यंत हे पुरण वाटून घेणार आहोत. पुरण वाटायची चाळण असते का नाही, त्यांनीच इथं मी छान प्रकारे असं ग्लास घेऊन मॅश करत आहे. लगेच अगदी तुमचं 5 ते 6 मिनिटामध्ये गरम गरम असताना पुरण हे वाटलं जातं. पूर्वी बघा वरवंटा पाट्यावरती ना पुरण केलं जायचं, अगदी छान प्रकारे पुरण व्हायचं बरं का ते. पण आता आपल्याकडे वरवंटा पाटा नसल्यामुळे इथं पुरण चाळणीतनंच करून घ्यायचं. बरेच जण मिक्सरलासुद्धा पुरण करून घेतात, म्हणजे मिक्सरला असं बारीक करून घेतात आणि एकदम मऊसूत. मिक्सरपेक्षा ना असं चाळणीने ना छान एकसारखं बघा पुरण होतं आपलं. अगदी पुरणपोळी जरासुद्धा आपली फुटत नाही. पण मिक्सरला लावून घेतल्यामुळे एखाद्या जर डाळीचा कण तसाच राहिला तर आपली पोळी फुटण्याचे चान्सेस असतात. पण बघा अगदी मऊसूत छान असं आपलं इथं पुरण तयार झालं. हे पुरण ना जर अशी कोमट आहे त्याच्यामुळे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आणि थंड झाल्यानंतर एखाद्या हवाबंद डब्यामध्ये भरून जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलात ना तर अगदी 15 ते महिनाभर हे पुरण खराब होत नाहीत. फक्त पोळी करण्याच्या अगोदर एक 10 ते 15 मिनटं फ्रीजच्या बाहेर काढून ठेवायचं आहे. मग तुम्हाला पाहिजेत तेव्हा ना पोळी तुम्ही करू शकता. आता बघा पीठ बघा इथं मी तुम्हाला दाखवत आहे, अगदी किती छान चिकनाई पिठाला आलेली आहे मौसूद. आता एक 15 मिनटं मी पुरण असंच ठेवलं होतं आणि नंतर मग इथं पोळ्या करायला घेतलेल्या आहेत. म्हणजे पीठसुद्धा आपलं छान भिजलेलं आहे आणि आपलं पुरण थंड झालेलं आहे. आता पुरण बघा आपला गव्हाच्या पिठाचा जो उंडा असतो ना तो छोटा घ्यायचा, पुरणाचा उंडा हा जास्तीचा घ्यायचा म्हणजे मोठा, म्हणजे कसं गुबगुबीत पोळी होते, अगदी चपाती केल्यासारखं वाटत नाही. पुरण भरपूर भरून असं भरायचं आहे बरं का आपल्याला उंड्यामध्ये. आता काय करायचं आहे, हा उंडा गव्हाचा आहे ना तो गव्हाच्या पिठामध्ये ना सुक्या भुरभुरून घ्यायचा आणि ह्याची छान अशी पारी करून घ्यायची दोन्ही अंगठ्यांच्या मध्ये. आणि आता आपण घेतलेला पुरणाचा जो उंडा होता ना तो मध्ये ठेवायचा आणि बघा पुरण जे आहे ते आतमध्ये दाबत राहायचं आणि जी कणिक आहे ती आपली वरवर घेत राहायचं. वर जे एक्स्ट्राचं आपलं पीठ निघालं ना ते तुम्ही काढून बाजूला करू शकता, अगदी तिथंच दुमडलात तरीसुद्धा चालेल. आता काय करायचं, हातावरती हा उंडा ना अशा प्रकारे गोल गोल फिरवून घ्यायचा आहे बघा. म्हणजे काय होतं आपलं जे पुरण आहे ना ते सगळीकडे असं कडेपर्यंत जातं ना म्हणून, आणि आपल्याला पोळीसुद्धा लाटायला येते. लाटण्याच्या अगोदर बघा पळपूट असतं ना आपलं, त्याला मी कॉटनचा इथं रुमाल बांधून घेतलेला आहे. म्हणजे पोळी ना आपली पोळीपाटाला जरासुद्धा चिटकून बसत नाही, सहजपणे निघले जाते. बरेच जण ना पेपरसुद्धा टाकतात, मग तुम्ही पेपरसुद्धा टाकून त्याच्यावरती पोळी लाटू शकता. गव्हाचं पीठ भुरभुरून थोडीशीच पोळी लाटायची आणि लगेच पलटी करून दुसऱ्या बाजूलासुद्धा लाटून घ्यायची. म्हणजे कसं दोन्ही ज्या बाजू आहेत ना पोळीच्या दोन्ही बाजूला पुरण जातं आपलं.
बघा वरून थोडंसंच गव्हाचं पीठ भुरभुरून घ्यायचं आणि पुन्हा पोळी लाटून घेणार आहोत. पोळी लाटत असताना बघा मध्यभागी जास्त जोर देऊन लाटायचे नाही. पोळीच्या ज्या कडा असतात ना त्या झाडून घ्यायच्या आहेत आपल्याला, बघा व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवल्याप्रमाणे. आणि पुरण बघा अगदी कडेपर्यंत गेलेलं आहे, तुम्हाला आता इथं व्हिडिओमध्ये दिसतच असेल. आणि पोळी बघा पुरण छान प्रकारे झाल्यामुळे ना अगदी जशी लाटता येईल तशी पातळसर इथं लाटून झालेली आहे बघा, मस्त अशी. ह्या कडासुद्धा अशा झाडून घेतलेल्या आहेत. आता चला आपण ही पोळी ना भाजून घेऊयात. त्याच्यासाठी बघा गॅसवरती ना तवा अगोदरच गरम करायला ठेवला आहे. थोडंसं तूप घालून घेतलं आणि आपण तयार केलेली पोळी ह्याच्यावरती घातली. पोळी हलकीशी वर आली ना मग आपल्याला पलटी करून घ्यायची आहे. आता इथं मी तूप लावून पोळी ही भाजून घेत आहे. तुम्ही तेल लावून भाजून घेतलात तरीसुद्धा चालेल. बरेच जण पोळी पटापटा पुढे सरकते म्हणून तांदळाचं पीठ लावून लाटतात. तांदळाचं पीठ लावून लाटल्यामुळे का नाही पोळीचं वरचं भाग हे कडक राहतं, कारण तांदळाचं पीठ हे जरा सरसरीत असतं म्हणून. त्याच्यामुळे गव्हाचंच पीठ लावून पोळी लाटायची आहे, म्हणजे ती पोळी ना मऊ तुमची राहते दिवसभर जरी ठेवलात तरीसुद्धा. अगदी दुसऱ्या दिवशीपर्यंत पोळी ही मऊच राहिली पाहिजे. आता बघा छान पोळी फुगलेली आहे. अगदी तुम्हाला इथं रिझल्ट बघूनच समजत असेल किती टम्म फुगले. आता आणखीन एक पोळी लाटून घेतली. पोळी टाकल्या टाकल्या लगेच पलटी करायची, घाई करायची नाही. ती हलकीशी वर आली ना मगच पलटी करायची, म्हणजे ती पचू द्यायची, मगच आपल्याला पलटी करून घ्यायची. आणि बघा ही सुद्धा पोळी छान प्रकारे फुललेली आहे. आता फुललेल्या पोळीसाठी एक लाईक बनतो बरे का, पटकन एक लाईक ठोकून घ्या. आणि हो बघा तुम्हाला सर्व सांगितलेल्या टिप्स पाहून तरी आता तुमच्या लक्षात आलंच असेल, अरे वा किती छान इथं पोळी झालेली आहे. बऱ्याच अशा पोळ्या दाखवल्या बघा, एकही आपली पोळी जी आहे ती न फुलता झालेली नाही. छान फुलणाऱ्या आणि कडेपर्यंत सारण गेलेल्या अशा आपल्या ह्या पोळ्या झालेल्या आहेत. अगदी पलटी करता येत नाहीत इतक्या छान फुललेल्या आहेत बरं का. जर ना गव्हाच्या पिठाच्या ऐवजी मैद्याचाच वापर करून मैद्याचीच पोळी करतात, म्हणजे ती फुटली जात नाही म्हणून. पण मैद्याची पोळी चवीला लागत नाही, शिवाय त्याच्यामध्ये काहीच सत्व नसतं आणि ते आपल्यासाठी मैदा खाणं योग्यसुद्धा नाही. त्याच्यामुळे गव्हाची पोळी पुरणपोळी करून बघा, चवीला देखील छान लागते. आणि अगदी मुलांना अशी जरी हातात दिलात ना तर अगदी ते तोडून खातात बरं का. गोड पुरणपोळी करायची. सर्व पोळ्या करून घेतल्या, छान फुलणाऱ्या झालेल्या आहेत. आता बघा तुम्हाला इथं रिझल्ट वरून बघूनच समजत असेल. बरेच जण बघा पोळी करण्यासाठी ना कणिक ज्यावेळेस मळतात त्याच्यामध्ये हळद घालतात आणि पुरण करताना त्याच्यामध्ये सुद्धा हळद घालतात, म्हणजे पोळी ही पिवळी होते म्हणून. पण चवीमध्ये मात्र फार फरक पडतो बरं का. बिन हळद घालताना ही पुरणपोळी करून बघा, म्हणजे ना ती चवीला छान लागते. बाकी तुमची आवड, पण आमच्याकडे तर काही हळद वगैरे घालत नाहीत म्हणून इथं मी सुद्धा हळद घातली नाही. असावी तर अशी बघा अगदी छान गुबगुबीत मऊ लुसलुशीत आणि कडेपर्यंत सारण गेलेली आणि खायला मात्र गोड सुमधुर अशी.
आपण घेतलेल्या प्रमाणामध्ये ना इथं माझ्या 7 इतक्या पुरणपोळ्या झालेल्या आहेत. आता बघा लवकरच दिवाळी येत आहे, मग दिवाळी म्हणलं की लक्ष्मीपूजन आलंच, आपण काहीतरी गोडाधोडाचा नैवेद्य करतो. मग तुम्ही ही गव्हाची पुरणपोळी करून ना मला नक्की कमेंटमध्ये कळवा की तुमची पुरणपोळी कशी झाली. आणि हो व्हिडिओ शेअर करायला विसरू नका तुमच्या मित्रमैत्रिणी परिवारामध्ये, म्हणजे ते सुद्धा करून पाहतील. आणि हो असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये.